बुलढाणा जिल्ह्याच्या शेगाव तालुक्यामध्ये अचानकपणे नागरिकांचे, ग्रामस्थांचे टक्कल पडत असल्याने भयभीतीचं वातावरण आहे. आता मी बोंडगाव या गावी आहे आणि अकोला आणि बुलढाणा या दोघाही ठिकाणची आरोग्य टीम जी आहे ती या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि आरोग्य टीम या ठिकाणी नेमकं टक्कल कशाने पडतंय याचा शोध या ठिकाणी घेते. मात्र अजूनही महत्त्वाचं पाहिलं तर टक्कल पडण्याचं कारण जे आहे ते समोर आलेलं नाही आहे. सुरुवातीला या ठिकाणी दाखवण्यात आलं होतं की नायट्रेट नावाचा विषारी द्रव्य पाण्यामध्ये जास्त प्रमाणात आढळल्यामुळंच या ठिकाणी टक्कल पडत असावं असा अंदाज जो आहे तो या ठिकाणी वर्तविण्यात आला होता. मात्र अजूनही त्याच्यावरती ठोस उपाय जो आहे तो आरोग्य विभागाकडून करण्यात आलेला नाही आहे. या ठिकाणी बघितलं आपण तर सुरुवातीला 30 लोकांचे टक्कल जे या ठिकाणी पडले होते, मात्र आता तो आकडा जो आहे तो 100च्या जवळपास गेलेला आहे आणि वाढता टक्कल पडण्याचा आकडा जो आहे तो नागरिकांना भयभीत करणारा या ठिकाणी आहे. कारण की जर आपण या ठिकाणी बघितलं तर अकोल्याची टीम असेल, बुलढाण्याची टीम असेल, हे सर्वच या ठिकाणी काटेकोरपणे प्रयत्न करतात की गेल्या 4 ते 5 दिवसापासून हा संपूर्ण प्रकार जो आहे तो या ठिकाणी घडतोय आणि घडत असताना अजूनही टक्कल पडण्याचं मुख्य कारण जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेलं नाही आहे. काही या ठिकाणी जिल्हा आरोग्य अधिकारी देखील आपल्यासोबत आहेत. सर, नेमकं काय कारण असू शकते, अजूनही समोर आलं नाही?
बेसिकली एवढ्या प्रमाणात फंगल इन्फेक्शन का व्हावं याच्यासाठी आम्ही एपिडेमिओलॉजिकल सर्वे करत आहोत. नेमकं कशामुळे एवढं फंगल इन्फेक्शन वाढतंय आणि डेफिनेटली डर्मॅटॉलॉजिस्टचं तर हेच म्हणणं आहे की फंगल इन्फेक्शनमुळे हे केस जात आहेत. फंगल इन्फेक्शन वाढण्याचं काय कारण आहे त्याच्यासाठी आम्ही विविध स्तरावर पाणी सॅम्पल्स पाठवत आहे. हेवी मेटल्स त्याच्यामध्ये असण्याची शक्यता असेल तर ते पण तपासण्यासाठी आपण NABL accredited लॅबला पाण्याचे नमुने पाठवलेले आहेत. एक 7-8 दिवसात त्याचे रिझल्ट्स येतील, त्यानंतर चित्र क्लिअर होईल.
या सर्व बाबीवरती कुठली कुठली टीम काम करते, कारण त्वचा तज्ज्ञ पण आले आहेत अशी माहिती.
हो, याच्यामध्ये प्रामुख्यानं जिल्हा परिषद आरोग्य विभाग याच्यामध्ये सातरोग अधिकारी, सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी, मी स्वतः, सिव्हिल सर्जन साईडचे CS पण स्वतः आलेले आहेत. त्यानंतर dermatologist, skin specialist, medical college Akola इथली टीम पण आज आलेली आहे. तर बेसिकली हे डायग्नोज करण्याचं चाललंय की असं का होत आहे म्हणून गावामध्ये.
परंतु हा जो आजार आहे हा जीवघेणा वाटतोय का नाही?
नाही, नाही, हा आजार जीव घेणा नाही आहे, हे लोकल इन्फेक्शन आहे फंगल स्किनचं, त्याच्यामुळे हेअर लॉस होईल आणि ट्रीटमेंट दिल्यानंतर ते रिव्हर्स पण होते आणि केस परत यायला पण सुरुवात होते. त्याच्यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही असं आवाहन पण आम्ही जनतेला केलेलं आहे ऑलरेडी.
पाण्यामध्ये नायट्रेट सारखा द्रव्य आढळला आहे, त्याचाही एक संशय व्यक्त केला जातोय. पण काही गाव असे आहेत की ज्या ठिकाणी खारपान पट्टाच नाही आहे, तिथं देखील लागण होते.
तेच त्याचाच तपास चाललाय की नेमकं हे असं फंगल इन्फेक्शन इतकं का वाढतंय. तसंही हिवाळा जास्त हिवाळ्यामध्ये फंगल इन्फेक्शनचे चान्सेस जास्त असतातच, पण प्रामुख्यानं एवढ्या प्रमाणात का व्हावे याचं इन्व्हेस्टिगेशन आम्ही करत आहे.
हे होते आरोग्य अधिकारी आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की आम्ही इन्व्हेस्टिगेशन करतोय. फंगल इन्फेक्शनच्या संदर्भातही आम्ही या ठिकाणी संपूर्ण चाचण्या ज्या आहेत ते या ठिकाणी करतोय आणि अजूनही मुख्य कारण जरी कळलेलं नसलं तरी हा आजार जो आहे हा जीवघेणा नसल्याचं त्यांनी यांनी बोलताना स्पष्ट केलं आहे. Rahul Khandare, news18 Lokmat, Buldhana.